चक्रवर्तीने घेतल्या पाच विकेट्स, परंतु वरुण चक्रवर्तीच्या नावावरती झाला हा नकोसा विक्रम. पाच विकेट्स घेऊन त्याच्या नावावरती खूप खराब विक्रम झालेला आहे. तर दुसऱ्या टी ट्वेंटीमध्ये साऊथ आफ्रिकेने भारताचा पराभव केला. भारताकडून प्रथम बॅटिंग करताना भारताने एकशे चोवीस धावा केल्या होत्या. भारताचे सर्व दिग्गज खेळाडू सूर्यकुमार यादव, अभिषेक शर्मा, संजू सॅमसन या मॅचमध्ये सर्व फ्लॉप झाले. संजू सॅमसनने मागील मॅचमध्ये हंड्रेड केले होते, परंतु या मॅचमध्ये तो पूर्णपणे फ्लॉप झाला. भारताकडून हार्दिक पांड्याने सर्वाधिक जास्त एकोणचाळीस धावा केल्या. त्याने एकाकी झुंज देत भारताला एकशे चोवीस धावापर्यंत पोहोचवले. नंतर वरुण चक्रवर्तीच्या घातक फिरकी गोलंदाजीने साऊथ आफ्रिकेला एकेकाळी पंच पंच्याऐंशीवर सात विकेट्स येथे आणले होते, परंतु सूर्यकुमार यादवच्या एका खराब निर्णयाने भारताला या मॅचमध्ये पराभवाचा सामना करावा लागला. सूर्यकुमार यादवने अक्षर पटेल खेळपट्टी फिरकी गोलंदाजांना मदत करत होती, त्यात अक्षर पटेलला फक्त एकच ओव्हर दिली. तर वरुण चक्रवर्तीने या मॅचमध्ये पाच विकेट्स घेतल्या आणि तो असे करणारा पहिलाच भारतीय खेळाडू ठरला ज्या खेळाडूने पाच विकेट्स घेऊन सुद्धा भारताने हा सामना गमावला. याआधी ज्या ज्या खेळाडूंनी पाच विकेट्स घेतल्या होत्या तो सामना भारताने जिंकला होता, परंतु वरुण चक्रवर्तीच्या नावावरती हा नकोसा आणि हा खराब विक्रम त्याच्या नावावरती झालेला आहे. त्यांनी पाच विकेट्स हॉल या मॅचमध्ये घेतले, परंतु भारताला विजय खेचून आणता आला नाही. आफ्रिकेकडून ट्रिस्टन स्टब्स याने चांगली फलंदाजी केली आणि त्याने भारताच्या हातून तोंडचा घास पळवला. पंच्याऐंशी वर सात असताना तेथून विजय खेचून नेला. तर वरुण चक्रवर्तीच्या नावावरती हा अनोखा विक्रम झालेला आहे, हा जो नको असलेला विक्रम झालेला आहे. तर भारताने कोठे सामना गमावला. वरुण चक्रवर्तीने तर भेदक गोलंदाजी केली होती. त्याने डेव्हिड मिलर, हेनरी क्लासेन यासारखे दिग्गज खेळाडूंना बाद केले होते, परंतु अर्शदीप सिंग आणि सूर्यकुमार यादवच्या एका खराब निर्णयामुळे भारताला हा सामना गमवावा लागला. मित्रांनो, आपणास काय वाटते, या हारसाठी कोण जिम्मेदार आहे? या हारचा दुश्मन कोण आहे? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.